सांगली शहरात बुथ क्रमांक 168 मध्ये बोगस मतदान, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. दक्षिण शिवाजीनगर, चांदणी चौक, सांगली येथील मालू हायस्कूलमध्ये बूथ क्रमांक 168 मध्ये बरेच मतदान हे बोगस झालेले आहेत. तेथील काही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गेले असता त्यांच्या लक्षात आले. त्यावेळेला काही जणांनी व त्यातील काही महिलांनी तेथील असणाऱ्या बूथ अधिकाऱ्यांना धारेवर धरले व बोगस होणाऱ्या मतदानाचा जाब विचारला. त्यावेळेला मला त्या मतदारांनी फोन करून बोलवून घेतले. त्यावेळेला मी खोली क्रमांक 4 मध्ये होणाऱ्या बोगस मतदानाला जाऊन त्या ठिकाणी बोगस मतदान होत असेल तर ही प्रक्रिया थांबवावी अशी तेथील अधिकाऱ्यांना सांगितले. त्यानंतर पोलिसांना बोलवून घेऊन त्या ठिकाणी बोगस होणाऱ्या मतदानाला आळा बसवावा असे सांगितले. यावेळेला काही महिलांनी पोलिसांना जबाबदार धरले व पोलिसांची हुज्जत घातली. यामध्ये कविता वाले या मतदानाला गेले असता त्यांना आपले मतदान झालंय असं लक्षात आल्यावर तेथील अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यानंतर त्या ठिकाणी परत बोगस मतदान होणार नाही याची खबरदारी घ्यावी असे सांगितले. यावेळेला राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की देशात सर्वात महत्त्वाची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे. याच्यावर आपल्या देशाचे गणित ठरत असतात. गोरगरीब जनतेचं भविष्य ठरत असते. अशा या निवडणुकीमध्ये बोगस मतदान होत आहे हे बरोबर नाही. याला जनतेने व सामाजिक कार्यकर्त्यांनी आळा घालावा. यापुढे असे बोगस मतदान होणार नाही यावर लक्ष केंद्रित करावे व जे अधिकारी जबाबदार असतील त्यांना निलंबित करावे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करणार आहे असं राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.